भाग दुसरा, सातवा पाठ, gawatache paate, ViSa. Khandekar, पृष्ठ 24, 1898 ते 1976. कादंबरीकार, कथाकार, लघुनिबंधकार, समीक्षक, पटकथा लेखक. 1974 साली ज्ञानपीठ पुरस्काराने खांडेकरांच्या वाङ्मय सेवेचा यथोचित गौरव करण्यात आला. भारत सरकारने त्यांना पद्मभूषण या पुरस्काराने सन्मानित केलं. त्यांचे कांचनमृग, दोन ध्रुव, उल्का, दोन मने, हिरवा चाफा, रिकामा देव्हारा, पांढरे ढग, पहिले प्रेम, जळलेला मोहोर, ययाती, अमृतवेल आणि अश्रू या कादंबऱ्या, वायुलहरी, चांदण्यात सायंकाळ, अविनाश, मंदाकिनी इत्यादी लघुनिबंध संग्रह, वनभोजन, धुंदुरमास, फुले आणि काटे, गोकर्णीची फुले, गोप आणि गोफण हे समीक्षा लेख संग्रह इत्यादी लेखन प्रकाशित आहे. रूपक कथा ही खांडेकरांची मराठी कथेला देणगी आहे. आपलं जीवनविषयक तत्वज्ञान आणि आदर्श मूल्य यांची मांडणी खांडेकरांनी रूपक कथातून केली. सुवर्णकण, क्षितिजस्पर्श, वेचलेली फुलं हे त्यांचे रूपक कथासंग्रह आहेत. यापैकी सुवर्णकण हा खलील जिब्रान यांच्या रूपक कथांचा अनुवाद आहे. प्रस्तुत कथा ही त्यातलीच एक आहे. खांडेकरांनी सृष्टीतील पाने, गवताचं पातं या घटकांच्या रूपकातून माणसाच्या विविध वृत्ती प्रवृत्तींचं, भावभावनांचं दर्शन या रूपक कथेतून घडवलं आहे. बालपणापासूनच आपणाला कथा खूप आवडतात. विज्ञान कथा, ऐतिहासिक कथा, जातक कथा, साहस कथा, रहस्य कथा असे कथेचे अनेक प्रकार आहेत. यापैकी एक प्रकार म्हणजे रूपक कथा होय. रूपक कथेचं वैशिष्ट्य म्हणजे ती आकाराने लहान असते. तिच्यात अर्थघनत्व, आशय समृद्धता आणि सूचकता असल्याने ती अधिक परिणामकारक होते. नाट्यात्मकता, अलंकारिकता आणि संदेशपरता ही रूपक कथेची आणखीन काही वैशिष्ट्य होत. रूपक कथेतून वाच्यार्थ क्षणोक्षणी अंशतः कमी होत जाऊन लक्ष्यार्थ प्रभावीपणे सूचित होतो. खालील कथा वाचल्याने आपल्याला त्याचा अनुभव येईलच. हिवाळा नुकताच सुरू झालेला होता. झाडावरून एकामागोमाग एक पिकलेली पानं गळून पडू लागली. पट पट पट. त्यांचा तो पट पट असा कर्णकटू आवाज. तो आवाज ऐकून धरणी मातेच्या कुशीत झोपी गेलेले एक चिमणे गवताचे पाते जागे झाले. गिरक्या खात खात जमिनीवर येणाऱ्या एका पानाला ते म्हणाले, पडता पडता किती कटकट करतोयस तू? तुझ्या या दंग्याने माझ्या साऱ्या गोडगोड स्वप्नांचा चुराडा झाला की.
पानाला राग आला. ते चिडून म्हणालं, अरे जा चिडखोर बिब्बा कुठला, मातीत जन्मून मातीतच लोळणाऱ्या तुझ्यासारख्या क्षुद्र गवताच्या पात्याला आमच्या या उच्च वातावरणाची कल्पना कशी येणार? हा दंगा नाही बेटा, हे गाणं चाललंय. जन्मात कधीही आ न करणाऱ्या तुझ्यासारख्या अरसिकाला ते समजायचं नाही. हे बोलता बोलताच ते पान पृथ्वीवर पडलं आणि धरणी मातेच्या कुशीत झोपी गेलं. ते पुन्हा जागं झालं ते वसंताच्या संजीवक स्पर्शाने. त्या स्पर्शात विलक्षण जादू होती. त्या जादूने आता त्या पानाचं रूपांतर गवताच्या चिमुकल्या पात्यात झालं होतं. पुन्हा हिवाळा आला. थंडीने कुडकुडत गवताचं पातं धरणीमातेच्या कुशीत लपू लागलं, झोपू लागलं. पण पुन्हा पुन्हा त्याची झोपमोड होऊ लागली. जिकडे तिकडे झाडांवर पानं सळसळत होती, पटपट असा आवाज करत पृथ्वीवर पडत होती. ते गवताचं पातं कपाळाला आठी घालून स्वतःशीच पुटपुटलं, काय ही हिवाळ्यातली पानं, जीव खाऊन टाकलाय ह्यांनी अगदी. केवढा हा कर्णकटू आवाज, छी छी छी, माझ्या साऱ्या गोड गोड स्वप्नांचा चेंदा मेंदा केला त्यांनी. पृष्ठ 25. रूपक कथेचा भावार्थ. अगदी साध्या सुध्या अशा नैसर्गिक गोष्टीतून मानवी स्वभावाचे विविध पैलू दिग्दर्शित करण्याचे लेखकाचे सामर्थ्य या कथेत सुंदर रीतीने प्रकट झालं आहे. गळून पडलेली पानं मातीत मिसळून जातात आणि पुढे त्या मातीतूनच गवताची चिमुकली पाती वर डोकावून पाहू लागतात. दोघांच्याही अंतरंगात खेळणारा जीवनरस एकच आहे. पण झाडावरून गळून पडणारं पान आपल्या उच्च पदाचा खोटा अभिमान बाळगून गवताच्या पात्याला क्षुद्र लेखतं आणि त्या पडणाऱ्या पानाचा आवाज ऐकून आपली सुंदर स्वप्न भंग पावल्याची तक्रार ते पातही करत सुटतं. मानवी जीवनातले कितीतरी विसंवाद या साध्या विरोधात प्रतिबिंबित झाले आहेत. तरुण पिढीच्या बेजबाबदारपणाबद्दल बोलणारी वडील पिढी क्षणभर तरी आपल्या तरुणपणातले दिवस आठवते का? आठवण करून घेऊन मग तरुणांवर तोंडसुख घेण्याची तयारी दर्शवते. आणि वडील पिढीच्या सांगण्याकडे कपाळाला आठी घालून पाहणारी तरुण पिढी तरी प्रौढ झाल्यावर काय करते? तीही जुना कित्ताच गिरवत बसते. बाह्य स्वरूप कितीही बदललं तरी त्याच त्याच मनोवृत्तीची पुनरावृत्ती होत असलेली दिसते आणि पिढीतलं अंतर कायम राहतं. दुसऱ्याच्या जागी स्वतःला कल्पून त्याचं सुखदुःख जाणण्याची किंवा त्याच्याशी सहानुभूतीने समरस होण्याची प्रवृत्तीच मनुष्यात नाही. मालक आणि मजूर या दोघांच्या स्थानांची अदलाबदल केली तर त्यांच्या स्वभावात काही बदल होईल का? सुवर्णकण.